चैत्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सप्तश्रृंगी गडावर पायी जाणाऱ्या हजारो भाविकांची काळजी घेत देवळा तालुका केमिस्ट असोसिएशनतर्फे सलग तिसऱ्या वर्षी विठेवाडी येथे मोफत औषध वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले. धार्मिक श्रद्धेसोबत सामाजिक बांधिलकी जपत भाविकांच्या आरोग्यासाठी हा उपक्रम हृदयस्पर्शी ठरला. या शिबिरात ताप, डोकेदुखी, जुलाब, चक्कर, अशक्तपणा यासारख्या तातडीच्या वैद्यकीय गरजांसाठी आवश्यक असलेल्या औषधांचा समावेश करण्यात आला होता. यात्रेदरम्यान अनेक भाविकांना उन्हामुळे त्रास जाणवतो, अशा वेळी ही तात्काळ सेवा अत्यंत उपयुक्त ठरली. या उपक्रमात नाशिक जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे उपाध्यक्ष गणेश निकम यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. तसेच देवळा शहर अध्यक्ष हितेश आहेर, तुषार काकुळते, तुषार निकम, मनोज पाटील, तुषार देवरे, ईश्वर निकम, सतीश निकम, अभिजित निकम आणि मुन्ना निकम यांनी उत्स्फूर्त सहभाग घेत भाविकांना सेवा दिली. भाविकांनी या सेवाभावी उपक्रमाचे मनःपूर्वक कौतुक करत केमिस्ट असोसिएशनचे आभार मानले. धार्मिक भावनेसोबत सामाजिक जाणीवा जपणारा हा उपक्रम भविष्यातही अशीच सेवा पुरवत राहील, अशी अपेक्षा अनेक भाविकांनी व्यक्त केली.